हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघू शकताय आज मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन बाय दोनची रांगोळी दाखवलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याच पद्धतीने थोडंसं वेगळ्या डिझाईनमध्ये आपण रांगोळी बघणार आहोत. तर ही रांगोळी जी आहे तर ती पंधरा बाय पंधराची आहे आणि इथे बघू शकताय मी गोल राऊंड अगोदर काढून घेतलेला होता कारण वेळ जाईल यासाठी. आणि त्रिकोण म्हणजे असं फोल्ड करून घेतली आणि त्याच्यानंतर हे बघा स्केलने अशा प्रकारे दोन लाईन मारून घेतलेले आहेत प्लस असं, आणि त्याच्यानंतर मध्य काढून घ्यायचं आहे आपल्याला. या दोन रेषेच्या मध्ये अशी इंचपट्टी ठेवून घ्यायची आहे आणि मध्य काढून घ्यायचा आहे. आणि मध्य काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एक लाईन मारायची आहे. आता खालचा आतल्या साईडचा जो गोल आहे तर त्या गोलासाठी आपल्याला मोजून घ्यायचा आहे. दोन इंच सर्व बाजूने गोल असा आकार द्यायचा आहे. इथे मी छोटीशी प्लेट वापरलेली आहे परंतु ती खूप मोठी होत होती, त्यासाठी मी पुन्हा दोन इंचाचं सगळीकडून राऊंड करून घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व बाजूनी दोन दोन इंचावरती अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि गोल असा राऊंड देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे संपूर्ण गोल व्यवस्थित आलेला आहे सर्व बाजूनी. आणि हे बघा या दोन्हीचं मध्य काढून घ्यायचं आहे आपल्याला मध्ये लाईन मारण्यासाठी. आणि अशा प्रकारे जर आपण मार्किंग केलं तर सगळं मार्किंग जे आहे सगळ्या प्रकारची डिझाईन आहे संपूर्ण तर ती एकदम व्यवस्थित येऊन जाणार आहे. तर इथे बघू शकताय मी चारही बाजूमध्ये मध्य काढून घेतलेला आहे आणि मध्य काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा लाईन मारून घ्यायची आहे. ते बघा मधून दोन लाईन मारून घेते मी अशा प्रकारे. आपण जी मोठी रांगोळी काढलेली होती दोन बाय दोनची तर ही तीसुद्धा अशाच प्रकारे काढलेली होती. तर एका ताईंची कमेंट होती की मधला गोल कशा प्रकारे घेतलेला आहे, तर आत्ता मी सांगितलेलं आहे की मधल्या गोलाला मी दोन इंचाचं मार्किंग करून घेतलं होतं. मध्ये जो काढलेला आहे मध्यावरून दोन दोन इंचावरती मार्किंग करून घेतलेलं होतं. आणि जो आपण मोठा गोल घेतलेला होता म्हणजे दोन बाय दोनची रांगोळी घेतली होती त्याच्यामध्ये आपण जवळजवळ चार ते साडेचार इंचाचा मध्ये गोल घेतलेला होता. त्याच्यानंतर इथे बघू शकताय मी एक पानाचा आकार करून घेतलेला आहे, म्हणजे एक थोडंसं जाड कागदाचं एक पान करून घेतलेलं. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले होते पान आणि फुलं करून घेतलेली होती. एकदाच आपण अशी पानं फुलं करून ठेवली ना तर प्रत्येक रांगोळीला आपण अशा प्रकारची पानं आणि फुलं वापरू शकतो. तर इथे मी पान ठेवून चारही बाजूला अशा प्रकारे मार्किंग करून घेते पानाच्या साईडला.
तर हे जे पान आहे तर ते पानाची उंची आहे तर ती साडेपाच इंचाची उंची आहे. पुढं मी ते दाखवणारच आहे तुम्हाला. तर एकाच वेळेला आपण पान लहान मोठी अशी पानं काढून ठेवली तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला याचा उपयोग होतो. तोरणपट्टी बनवताना वगैरे या पानांचा उपयोग होतो. त्याच्यानंतर आपण दरवाजाची जी उंबरठा पट्टी बनवतो त्या त्यामध्ये सुद्धा या पानाचा उपयोग होतो. तर इथे मी चारही ठिकाणी पान जे आहे तर ते संपूर्ण करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा, दोन्ही पानाच्या मध्ये एक जी लाईन मारलेली आहे, दोन्ही पानांच्या मध्ये एक लाईन मारलेली आहे, तिथून अर्धच पान आपण वरती काढत आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित सावकाश बघा. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडासा फास्ट वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओची जी क्वालिटी आहे तर ती कमी करा. वरती आपण जो जो व्हिडिओ आहे दिसत आहे त्याच्यावरती तीन डॉट दिसतात बघा, त्या तीन डॉटवरती जर तुम्ही टच केलं तर तिथं क्वालिटी खाली येत असते. त्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओची जी म्हणजे स्पीड आहे तर ती कमी करूनसुद्धा हे बघू शकताय तुम्ही आणि तुमच्या लक्षात येऊन जाईल की हे मी कशा प्रकारे करून घेतलेलं आहे ते. कारण व्हिडिओ मी सावकाश आणखी घेतला तर खूप मोठा होईल आणि तुम्हाला बघायला खूप कंटाळा येईल. तर हे पानाची लेंथ तुम्हाला इथे साडेपाच इंचाची दाखवलेली आहे. पूर्ण पान साडेपाच इंचाचे चार घेतलेले आहेत आणि बाकीची जी पानं आहेत तर ती अर्धी अर्धी त्याच पानाचा वापर करून मी अर्धी अर्धी पानं घेतलेली आहेत. त्याच्यानंतर इथं बघू शकता मधला जो गोल आहे तर त्याचा सुरुवातीला मी जो राऊंड बाहेरून मी आतमध्ये राऊंड जात असते नेहमी, तर इथं ग्रीन कलरची बॉर्डर घेतलेली आहे आणि तीच बॉर्डरवरती मी कंटिन्यू केलेली आहे पानांसाठी. तर मोठे जे पानं आहेत तर तिथे इथं मी ग्रीन कलरची पा बॉर्डर इथं मी तयार करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि इथे कट करून घेतलं. पुन्हा हे चार पानं आहेत तर ते इथं अशा प्रकारे आपल्याला कट संपूर्ण करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं ग्रीनच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही कलर वापरू शकता. तर इथे चारही पानं आपण तयार करून घेतलेली आहेत ग्रीन बॉर्डरने आणि त्याच्या आतमध्ये मी काळ्या कलरची बॉर्डर वापरून घेते. तर थोडेसे डार्क बॉर्डर जर ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला आतले जे कलर आहेत तर ते थोडेसे उठून दिसतात. यासाठी नेहमी आपण बॉर्डर आहे तर ती डार्क घ्यायची आहे आणि आतमध्ये जे आहे तर ते थोडंसं फेंट वगैरे कलर भरून घ्यायचे आहेत. <clears throat> तर बऱ्याच ताईंनी ज्या रांगोळ्या बनवलेल्या आहेत तर त्या ताई ज्या आहेत तर आता ग्रीनच्या आतमध्ये बघू शकताय तुम्ही काळ्या कलरने बॉर्डर घेतलेली आहे मी आणि याच्या आतमध्ये जे आहे तर ते शेड तयार करणार आहे. तर ते शेड कसे तयार करते हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुम्ही कुठलाही व्हिडिओ जो आहे तर तो तुम्ही शेवटपर्यंत बघत चला, कुठेही स्किप नका करत जाऊ. कारण काय होतं, क कधी मी लहान मोठ्या टिप्स देत असते, त्यामुळे तुम्ही जर व्हिडिओ स्किप केलात आणि तिथेच जर मी एखादी टिप सांगितली तर तुम्हाला काही समजणार नाही. यासाठी व्हिडिओ स्किप करत जाऊ नका आणि छान छान अशा डिझाईन्स बघत चला आणि डिझाईन्स करत चला. आता गौरी गणपतीचं गणपतीपुढे तुम्ही जे काही या डिझाईन्स माझ्या बघून बनवलेले आहेत तर त्या डिझाईन्सचं डेकोरेशन तुम्ही कसं करताय हे मला नक्कीच व्हॉट्सअपला शेअर करा. तुमचं जे काही कलेक्शन असेल आणि डेकोरेशन असेल तर ते तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करू शकता माझ्यासोबत. तर इथे बघू शकताय, त्याच्यानंतर वरती जे आपण पानं तयार केलेली होती हाफ पान, त्याच्यामध्ये हे बघा अशा प्रकारे आपण पूर्ण पान जे आहे तर ते तयार करून घ्यायचं आहे. आणि मधली पानं तयार केल्याच्या नंतर साईडलासुद्धा मी बॉर्डरसाठी अशा प्रकारे वरती जी बॉर्डर आपण तयार करतो तर ती बॉर्डर जर नाही घेतली तर त्यालासुद्धा लुक येणार नाही. त्यासुद्धा हे त्यासाठीसुद्धा आपण वरतीसुद्धा ब्लॅक कलर म्हणजे काळ्या कलरने बॉर्डरसुद्धा तयार करून घेत आहोत. इथं बघू शकता, आता हे मी इथं पान तयार करून घेतलं आणि पानाच्या दोन्ही वरती बॉर्डर पूर्ण सगळीकडं मी टाकून घेतलेली आहे बघा. आणि बॉर्डरमध्ये पूर्ण असा पर्पल कलर मी भरून घेतलेला आहे, डार्क असा पर्पल कलर आहे. तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर घेऊ शकता. तर थोडासा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम झाल्यामुळं तुम्हाला हे जे मी डार्क पर्पल कलर भरताना आहे तर ते त्रिकोण अगोदर दिसलेले नाहीत आणि हे शेवटी जे दोन राहिले होते त्याच्यानंतर मी दाखवून घेते की अशा प्रकारे आपण जे त्रिकोण आहेत तर त्रिकोणातूनच आपल्याला हे जे डार्क पर्पल कलर जो आहे तर तो कंप्लीट करून घ्यायचा आहे. नेहमी आपल्याला बाहेरून आतमध्ये भरून घ्यायचं असतं, त्यामुळे थोडासा लुक छान येतो. हे बघा, बाहेरून अगोदर बाहेरच्या बाजूने मी इथे घेते आणि त्याच्यानंतर आतल्या बाजूला जायचं आहे. अगोदर बाउंड्री करून घेतल्याच्या नंतर आतमध्ये फिल करत असताना व्यवस्थित फिल होत असतं, त्यामुळे बाउंड्री तेवढी कंप्लीट करून घ्यायची आणि आतमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. तर इथे बघू शकता पूर्ण पर्पल कलर मी भरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही कलर घेऊ शकता. आता आतल्या गोलामध्ये आपण ग्रीन कलर, हिरवा कलर जो भरला होता त्याच्यानंतर त्याला अटॅचच आपण जोडूनच आपण पिवळा कलर घेत आहोत. आतमधून बाहेर जायचं नाही, बाहेरून आतमध्ये बाउंड्रीच्या जवळूनच यायचं, त्यामुळं गोल जो आकार असतो तर तो व्यवस्थित येतो. आता इथे थोडासा डार्कनेसपणा यावा यासाठी मी लाल कलर वापरलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की बाहेर कुठेच लाल कलर वापरलेला नाही, तुम्ही इथं का वापरला? तर थोडंसं डिझाईन छान दिसावी आणि डार्क कलरमुळं उठावदारपणा यावा त्यामुळं मी इथं लाल कलर वापरलेला आहे पिवळ्याच्या जवळ. त्याच्यानंतर वरती जे पानं आहेत तर त्या वरते वरच्या पानांमध्ये पिवळा कलर मी भरून घेतलेला आहे. चारही पानांमध्ये सारखाच कलर भरून घेते. जर वेगवेगळा कलर भरला तर एकदम अशी जास्तच कलरफुल आणि बटबटीत अशी डिझाईन होईल, त्यामुळं डिझाईन कुठलीच उठून दिसणार नाही. त्यामुळं सगळीकडं चारही पानांमध्ये पिवळाच कलर आपल्याला भरून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कुठलाही कलर घेऊ शकता, फक्त डिझाईनची म्हणजे तुम्हाला एक कल्पना यावी यासाठी मी ह्या डिझाईन्स तुमच्याशी शेअर करत असते. तर आता या चारही पानांमध्ये हे बघा अशा प्रकारे मी आणि भरत असताना तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या, मी बाहेरूनच आतमध्ये डिझाईन जे आहे तर ते फिल करत असते. तर इथे चारही पानांमध्ये मी पिवळा कलर भरून घेतलेला आहे. आता आतल्या पानामध्ये आपल्याला शेडमध्ये कलर भरायचा आहे. तो शेडमध्ये कलर कसा भरणार आहे तुम्ही लक्ष द्या इकडे. आणि इथं बघा मी डार्क गुलाबी कलर घेतलेला आहे. डार्क गुलाबी कलरच्या दोन लाईन घेते आणि क्रॉसमध्ये घेतलेल्या आहेत आणि त्या पण अर्धवटच घेतलेल्या आहेत, ते लक्ष द्या व्यवस्थित. त्याच्यानंतर थोडासा फेंट घेतलेला आहे, थोडासा फेंट गुलाबी, त्याच्या पण दोन लाईन घेतलेल्या आहेत, कट मारून घेतला. त्याच्यानंतर आणखी थोडासा फेंट गुलाबी घेतला इथं, त्याच्या दोन लाईन घेतल्यात आणि नंतर शेवटी असा मोती कलर घेतलेला आहे. मोती कलरच्यासुद्धा दोन लाईन घेतलेल्या आहेत. मोती कलरऐवजी इथं पांढरा कलर जरी वापरला तरी खूप उठावदार दिसते. <clears throat> अशाच प्रकारे आपल्याला बाकीची पानंसुद्धा कंप्लीट करून घ्यायची आहेत. आणि ही डिझाईन्स तुम्हाला कशी वाटते मैत्रिणींनो हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि या अगोदरच्या जर डिझाईन्स तुम्ही पाहिल्या नसतील तर त्या वेळात वेळ काढून पाहून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारं प्रोत्साहन मिळतं. आणि हे बघा अशा प्रकारचे एक ऑर्डर होती तर ती पूर्ण ऑर्डर कंप्लीट केलेली आहे आणि संपूर्ण ऑर्डर कशा प्रकारे डिझाईन करू शकतो तुम्ही हे मी तुम्हाला थोडंसं एक आयडिया दिलेली आहे. आणि छान छान असं कलेक्शन तुम्ही आता गौरी गणपतीचं तुम्हीसुद्धा माझ्यासोबत शेअर करा आणि मी सुद्धा तुमच्यासोबत जे काही डेकोरेशन असेल ते शेअर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. यापुढचे सुद्धा जे काही व्हिडिओ येणार आहेत तर ते सुद्धा बघायला बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये किंवा ब्लॉगमध्ये. धन्यवाद.